आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
पलूसमधील जनता आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर प्रशासनाने करावा. येत्या 8 दिवसाच्या आत प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा जनआंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा RPI युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांनी दिला आहे. पलूसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर श्वेत पद्म कांबळे हे बोलत होते. यावेळी भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, PRPचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, RPIचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, विशाल तिरमारे, अविराज काळीबाग, शीतल मोरे, सागर कांबळे, बोधिसत्व माने, आकाश कोळी हे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पलूसमध्ये बसवण्यात यावा ही मागील अनेक वर्षापासूनची मागणी आहे. मात्र याबाबत ठोस निर्णय घेतला जात नव्हता. त्यामुळे पलूसमधील समस्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी शासकीय जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला आहे. या घटनेचे पलूसमधील सर्व नागरिकांनी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी स्वागत केले आहे, असं सांगून श्वेत पद्म कांबळे पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांचे प्रशासनातील अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी पलूसमधील सर्व नागरिकांच्या भावनांचा आदर करावा. येत्या 8 दिवसाच्या आत प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा पलूसमधील सर्व जनतेला घेऊन जनआंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा RPI युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांनी दिला.
दिनांक 28 फेब्रुवारी 2020 रोजी पलूस येथील गट नंबर 70/2/2 येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भात जागेची मागणी करून तसा प्रस्ताव पलूस नगर परिषदेकडे केला होता. तरी ह्या 2-3 दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आंबेडकरी जनतेनं इथं बसवला. समस्त पलूसकरांनी त्या पुतळ्याला बसवल्याबद्दल स्वागत केलं, कोणीही तक्रार केली नाही. त्यामुळे मी रिपब्लिकन पक्षातर्फे एक मागणी करतो पलूस नगर परिषदेसाठी.
Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. तर मी पलूस नगर परिषदेच्या प्रशासनाला एक विनंती नाही, एक वॉर्निंग देत आहे. ज्या देशाचा सातबारा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आहे, त्या पलूसमधील गट 70/2/2 ही जागा काहीच नाही. इथं तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची परवानगीसाठी जी काय कागदपत्र पलूस नगर परिषदेकडून करणे गरजेचं आहे ते तुम्ही करा, अन्यथा इथं जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याच्यासाठी पुरेपूर प्रशासन जबाबदार असेल, अशी मी तुम्हाला एक चेतावणी देतो. आणि येत्या काळात जर परवानग्या 8 दिवसामध्ये मार्गी लावण्याचं काम प्रशासनानं केलं नाही तर पलूसमध्ये सर्व ग्रामस्थांना घेऊन इथं एक मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा Republican Party of India Athawale गटाकडून देत आहे. आमच्यासोबत इथं पलूसमध्ये आपले तालुका अध्यक्ष असतील, विशालभाऊ तिरमारे असतील, अविराजजी काळीबाग असतील, आकाशजी कोळी असतील, शीतल मोरे दादा असतील, सागर कांबळे, या सर्वांनी मिळून इथं जो पुतळा बसवलेला आहे आणि ती पुतळ्याची रक्षा करण्याचं काम आम्ही आंबेडकरी जनता इथं घेत आहे. तरी प्रशासनानं या आमच्या गोष्टीला दुर्लक्ष करू नये. मी अजून एकदा सांगतो, या आता येत्या 8 दिवसामध्ये जर पुतळ्याचं तुम्ही परवानगीचं कार्य पूर्ण केलं नाही तर तुम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाला पुढे जावं लागणार आहे, अशी मागणी करत आहोत.